नगर न्यूज 24 फोर प्रतिबिंब जनमानसांचे अहमदनगर शहरातील मार्केटयार्ड चौकात महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठीच्या चा चौथाऱ्याच्या कामाचे भूमिपूजन तसेच सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी खासदार डॉक्टर विखे पाटील आमदार संग्राम जगताप महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे आदींसह इतर मान्यवर व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते अनेकांच्या संघर्षातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीमुळे शहरवासियांचे अनेक, अनेक वर्षांचे स्वप्न आज या निमित्ताने पूर्ण होत आहेत पुतळ्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत अखंडितपणे पोचणार आहेत पुतळ्याचे काम येत्या काही महिन्यात पूर्ण करण्यात येणार असून शहरात अनेक छोट्या बुद्धविहारांची उभारणी करण्यात आली असून एक भव्यदिव्य बुद्धविहार उभारणीची मागणी आमदार संग्राम जगताप यांनी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलताना क्रीडा मंत्र्यांकडे केली तर आमदार संग्राम जगताप यांच्या मागणीनुसार अहमदनगर शहरात भव्य दिव्य बुद्धविहार उभारणीसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याची ग्वाही मंत्री संजय बनसोडे यांनी याप्रसंगी दिली शहराच्या वैभवात भर पाडणाऱ्या डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या कामास आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गती मिळवून काम वेळेत पूर्ण होईल पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून पुतळ्याच्या कामासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याचेही खासदार सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय प्रतिनिधी अजर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आणि म्हणून मित्रांनो मला जी संधी मिळाली ना केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या कृपेमुळे मिळाली मिळाले आणि म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम होते उद्या मुंबईला मला पहाटे पाच वाजता जागतिक लेवलची मुंबई मॅरेथॉनची स्पर्धा आहे त्याला झेंडा दाखवायला सुद्धा त्या ठिकाणी जायचंय पण संग्राम भाई यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं की संजीव भाऊ कसल्याही परिस्थितीमध्ये आणि आमचे सुरेश बनसोडे कसल्याही परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाला बाबासाहेबांचाच मुलगा त्या ठिकाणी आला पाहिजे हे भूमिका घेतल्यामुळं सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी सोडून भैयांच्या आदेशानुसार या ठिकाणी मला येता आलं आणि खरंच मनाला कमिशनर साहेब खूप आनंद झाला अनेकांचे मनोगत मी ऐकले त्यांच्या मनोगतातून सांगण्यात आलं मी मराठवाड्यातलाय मी नामांतरित चळवळीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी वावरत होतो आम्हाला सुद्धा जवळजवळ एकोणीसशे अष्ट्याहत्तरच्या नंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला नामांतर त्या ठिकाणी मिळालं एवढा संघर्ष आम्हाला त्या ठिकाणी करावा लागला होता आणि म्हणून त्या भूमीतून मी त्या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून तुम्हाला सुद्धा तब्बल वीस वर्ष या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेबांचा सा पुतळा त्या ठिकाणी तुम्हाला बसवा बसवायला संघर्ष करावा लागला आणि संग्राम भैया त्यालाही नशीब लागत आणि ते तुमच्या नशिबात होत कारण संग्राम आणि त्यांच्या नेतृत्वाखाली समितीच्या सहकार्याने आज हा पुतळ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे आणि आजचा हा सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी नगर शहराचं वैभव वाढवण्याचं काम माननीय आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून आणि जे सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांच्या लढ्याला आज यश आलेलं आहे अशा सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो मला विश्वास आहे की हा पुतळा उभारत असताना याला गतीही मिळेल आणि जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय आमदार राजाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून या पुतळ्याला लागणारा सर्व परिनिधी आमदार साहेबांच्या मागणी अनुसार जिल्हा देखी मधून देखील देण्याची तयारी माननीय पालकमंत्री महोदयांच्या वतीने मी आपल्याला देतो की आमदार संग्राम जगतापांची संकल्पना आपण महानगरपालिकेच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील अवघ्या एक वर्षामध्ये मला वाटतं काम पूर्ण झालं आणि हे देखील आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातूनच वर्षभरात हे काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि नगर शहरामध्ये एक वेगळा वैभव या ठिकाणी आपण सर्वजण आला आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण वत्स्य बंधारे मंत्री आदरणीय आमदार संजयजी बनचोडे साहेब कार्यक्रमाच्या निमित्तानं जे मागाशी आपल्याला कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन गेले अशा आपल्या दक्षिणेचे खासदार डॉक्टर विखे पाटील साहेब उपस्थ असणारे सर्वच अतिथी गण मी आता नाम उल्लेख करत आपल्याला कोणाचा वेळ घेणार आहे म्हणजे सर्व प्रमुख मान्यवर मंडळी सर्व अधिकारी वर्ग सर्व उपस्थित असणारे सर्वच नगरवासी सर्व माता भगिनी सर्व पत्रकार बांधतो आपल्या सर्वांनाच बनसोडे साहेबांचं मनोगत ऐकायचं आपण सातत्याने भेटत असतो बोलत असतो वेगवेगळ्या व्यासपीठांवरती भेटत असताना आपण विचार विनिमय देखील करत असतो आणि म्हणून कुठलाही वेळ न घालवता तर बनसोडे साहेब पुतळ्याची भूमिपूजनाची तारीख ही चौदा जानेवारी ठरली होती आणि चौदा जानेवारी ठरवत असताना एकच उद्देश होता सगळ्या समितीच्या प्रमुख मंडळींचा की हा नामांतर जो झाला होता तो चौदा जानेवारीला झाला होता आणि म्हणून पुतळ्याचं भूमिपूजन देखील चौदा जानेवारीला झालं पाहिजे अशी सगळ्या समितीच्या प्रमुख मान्यवरांची ती मागणी होती आणि ठरली देखील होती पण राज्यामध्ये महायुतीचे मेळावे घ्यायचा निर्णय झाला आणि त्याची देखील नामंतर तारीख असे महत्व दिवस त्या ठिकाणी तो राज्यभरामध्ये ठरावा गेला आणि आपल्याकडे देखील नगर जिल्ह्याचा मेळावा झाला वनसड साहेबांवर देखील सुरेश भाऊ लातूर जिल्ह्यात जबाबदारी त्यांनी देखील लातूर जिल्ह्यामध्ये दे, महायुतीचा मेळावा घेतला होता मग नंतर तेरा झाली तेराची पुन्हा एकोणीस झाली आणि एकोणीसशे वीस झाली आणि जसं मी मागाशी सांगितलं अखेर वायपर साहेब तो दिवस आला की आपल्या सर्वांच्या साक्षीमध्ये आज ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा